तर पहिला प्रश्न जो आपल्याला आलेला होता अमोल देशमुख सरांचा की नमस्कार सर, चांगली मादी कळी निघण्यासाठी कोणती खते ड्रिपने ड्रिपद्वारे दिली पाहिजेत? तर सध्या जो काही आता आंबे बहारा सुरू झालेला आहे, बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या इथेल फवारणी झालेली आहे आणि पहिलं पाणी देण्यास सुरुवातही झालेली आहे किंवा बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचं पहिलं पाणी हे देऊन झालेलं आहे. जे डाळिंब उत्पादक शेतकरी अर्ली आंबे बहारामध्ये होते, म्हणजे डिसेंबरमध्ये पानगळी केलेल्या होत्या, इथेल फवारणी केलेली होती, तर त्यांना एक साधारणतः पस्तीस चाळीस पन्नास दिवस झालेले आहेत आणि काही भागांना ह्या सेटिंग अवस्थेमध्ये आहेत, फुल उमललेल्या अवस्थेमध्ये आहेत, तर काही अजूनही कॅप्सूल अवस्थेमध्ये आहेत आणि काही डाळिंब बागांमध्ये समस्या सुद्धा वातावरणामुळे बऱ्यापैकी आपल्याला जाणवत आहेत. ढगाळ वातावरण असेल, मोठ्या प्रमाणात धुकं पडतंय त्यामुळे असेल, शेंडे मोठ्या प्रमाणात निघाले, नर फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, ह्या सगळ्या समस्या आपल्याला सध्या तरी आंबे बहारामध्ये आपल्याला जाणवत आहेत. तर या सगळ्या समस्यांमध्ये आपल्याला आता इथून पुढे खत व्यवस्थापन कसं करायचं आहे, तर सुरुवातीपासून सांगतो मी. इथ्रिल फवारणी केल्यानंतर पहिलं पाणी ज्यावेळेस आपल्याला द्यायचंय त्यावेळेस पासून तर एक साधारणतः पस्तीस चाळीस दिवसापर्यंतच नियोजन मी आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून अमोल देशमुख सरांच्या प्रश्नाच्या माध्यमातून मी देणार आहे. तर ज्यावेळेस आपली इथ्रिल फवारणी झालेली आहे तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही जास्त दमट वातावरण वातावरण आहे, जास्त आर्द्रतेचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला इथ्रिल फवारणी केल्यानंतर साधारणतः दहा दिवसांच्या आतमध्ये किंवा एक साधारणतः दहा ते बारा दिवसांच्या आतमध्ये आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. म्हणजे इथ्रिल फवारणी केल्यानंतर एक दहा ते बारा दिवसांनी आपल्याला पहिलं पाणी हे द्यायचं आहे, कारण की सध्या वातावरणामध्ये आर्द्रता जास्त आहे, त्यामुळे जे काही आपण इथ्रिल फवारणी करणार आहोत, इथ्रिल फवारणी केल्यानंतर पानगळ होण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, एक साधारणतः आठ नऊ दहा दिवस सुद्धा लागू शकतात. त्यामुळे आपल्याला पहिलं पाणी दिल्यानंतर एक साधारणतः दहा ते बारा दिवसांनी इथ्रिल फवारणी केल्यानंतर दहा ते बारा दिवसांनी आपल्याला पहिलं पाणी हे आपल्याला द्यायचं आहे. तर पहिल्या पाण्यासोबत मी मागेही सांगितलेलं होतं की पहिल्या पाण्यासोबत आपल्याला एस के बायोबीज कंपनीचं पीक आरोग्य किट, एस के बी पीक आरोग्य किट हे एकरी एक किट आणि फसल किंग कंपनीचं सॉइल टॉप हे एकरी एक लिटर हे पहिल्या पाण्यासोबत आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे. तर हे ऍप्लिकेशन का करायचंय, मी नेहमी सांगतोय, कुठलंही खत असेल, औषध असेल, कुठलंही डाळिंबामध्ये काम असेल, मी आज पुन्हा रिपीट करतो, जे डाळिंब उत्पादक शेतकरी नवीन असेल त्यांनी काळजीपूर्वक ऐका. आपल्या डाळिंब बागेमध्ये कुठलंही काम करत असताना ते आपल्याला गरजेचं आहे का, किंवा हे आपल्याला खरंच उपयोगात येणार आहे का, किंवा त्याचा फायदा आपल्याला काय होणार आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तरच आपण आपली डाळिंब शेती ही नफ्याची करू शकणार आहोत, तरच आपल्याला आपल्या डाळिंब शेतीमधून चांगले पैसे हे आपल्याला भेटणार आहेत. त्यामुळे आपण कुठलंही खत असेल, औषध असेल, फवारणी करत असो किंवा जे काही आपण करत असो, तर ते खरंच आपल्याला या स्टेजला गरजेचं आहे का, या अवस्थेत गरजेचं आहे का, हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर मी जे पहिल्या पाण्यासोबत पीक आरोग्य किट आणि सॉइल टॉप सांगतोय, तर ते आपल्याला का द्यायचंय, पीक आरोग्य किटमध्ये एनपीकाचा एनपीके बॅक्टेरियाचा कन्सर्शिया आहे, ज्याच्याने आपल्याला एनपीके झाडाला उपलब्ध होण्यासाठी बॅक्टेरिया आपल्याला काम करणार आहे. झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे, जो की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, चौकी अवस्थेमध्ये किंवा फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपल्याला झिंक या अन्नद्रव्याची गरज ही अतिशय महत्वाची असते, तर ते झिंक सोल्युबलाइज करून देण्यासाठी ते झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला काम करणार आहे. वेस्ट डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आहेत, जे की आपण जो काही ऑर्गॅनिक मॅटर लावलेला असेल, जे काही बेसल डोस लावलेला असेल, शेणखत लावलेला असेल, ते अजून चांगलं डिकम्पोज करण्यासाठी आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी आपल्याला डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आपल्याला काम करणार आहे. आणि चौथं जे पॅकेट एस के बी पीक आरोग्य किटमध्ये येतं तर ते म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा हे हानिकारक हानिकारक बुरशींना कमी करून पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार करण्याचं काम हे करत असतं. तर असं सगळं एकत्रित कॉम्बो या पीक आरोग्य किटमध्ये येतो. तर ते पीक एस के बीचं पीक आरोग्य किट आपल्याला एकरी एक किट आणि दुसरं जे मी सांगितले सॉइल टॉप, तर ते आपल्याला का द्यायचंय, तर त्याच्यामध्ये अस्कोफायलम आहे, रूट प्रमोटिंग हार्मोन आहे, जो की आयबी आपल्याला माहिती आहे, तर रूट प्रमोटिंग हार्मोन आहे आणि काही बायो एन्झाईम्स आहेत जे की आपल्याला जे आपण जीवाणू देणार, जे काही बॅक्टेरिया सोडणार, तर ते बॅक्टेरियाची अतिशय चांगली वाढ होण्यासाठी हे बायो एन्झाईम्स काम करणार आहेत. रूट प्रमोटिंग हार्मोन म्हणजे जो काही आयबीए सॉइल टॉप मध्ये येतो तर तो आपल्याला पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी काम करणार आहे. आणि अस्कोफायलम जे आहे तर ते अस्कोफायलम हे आपली जी जे काही झाड ताणावस्थेमध्ये होतं, जे काही मुळी ताणावस्थेमध्ये गेलेली होती, ते झाड आणि मुळी ताणावस्थेमधून काढण्यासाठी, झाडातला ताण कमी करण्यासाठी अतिशय चांगलं सॉइल टॉप आपल्याला काम करणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्या पाण्यासोबत एस के बीचं पीक आरोग्य किट एकरी एक किट आणि सॉइल टॉप हे एकरी एक लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. पहिलं पाणी किती द्यायचं? पहिलं पाणी आपल्याला साधारणतः सध्याच्या वातावरणामध्ये एक ते दीड फूट ओल जाईल किंवा संपूर्ण जो काही बेसल डोस आपण लावलेला असो तर तो बेसल डोस आपला पूर्णपणे ओला होईल, मुख्य मुळांपर्यंत पाण्याची ओल जाईल इतकं पहिलं पाणी आपल्याला द्यायचं. मग ते किती द्यायचं, किती तास द्यायचं, असा बऱ्याच वेळेस डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर ते आपापल्या जमिनीनुसार, आपल्या जमीन ही कशी आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे, ड्रिप लाईन किती आहेत, एक आहे, दोन आहे, किंवा ड्रिपर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये किती आहे, इनलाईन आहे, ऑनलाईन आहे, चार ड्रिपर आहेत, सहा ड्रिपर आहेत, आठ लिटरचे, चौदा लिटरचे, सोळा लिटरचे, हे आपल्याला माहिती. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये साधारणतः दीड ते दोन फूट ओल किती तासामध्ये जाणार आहे हे आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन शोधायचं आहे. त्यानुसार आपल्याला आपल्या डाळिंब बागेचं पहिल्या पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. पहिलं पाणी हे आपल्याला कमी पडू द्यायचं नाही. जर आपलं पहिलं पाणी हे कमी पडलं, आता पुढे ऊन वाढत जाणार आहे, त्यामुळे जर आपलं पहिलं पाणी हे जर कमी पडलं तर जे काही नवीन डोळे फुटणार आहेत, जे काही नवीन पानं येणार आहेत, तर ते अतिशय बारीक बारीक पानं निघतील, चौकी बारीक राहील, उंदराच्या कानांसारखे मेसुने पानं आपल्याला भेटणार आहेत आणि त्याच्यातून जी काही कळी निघेल ती सुद्धा आखूड आणि बारीक आपल्याला भेटणार आहे, जिची की साईज होण्यासाठी आपला त्रास हा होणार आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेस आपली डाळिंब बाग ही वॉटर शूटवर जाईल किंवा तगारीवरती जाईल, केन निघेल, या भीतीने आपण पहिलं पाणी कमी देत असतो. तर पहिलं पाणी आपल्याला कमी द्यायचं नाहीये, मुख्य मुळांपर्यंत पाणी जाईल एवढं पहिलं पाणी आपल्याला द्यायचं आहे आणि तिथून पुढे मग आपल्याला पाणी हे थोडं कमी करायचं आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार वापसा कंडिशनवर आपल्याला पाण्याचं नियोजन हे करायचं आहे.
ज्या हलक्या जमिनी आहेत तर त्यांच्या मध्ये साधारणतः एक चार ते पाच दिवसांनी दुसरं पाणी हे येणार आहे. ज्या भारी जमिनी आहेत, काळ्या जमिनी आहेत तर तिथे एक साधारणतः आठ ते दहा दिवसांपर्यंत दुसरं पाण्याचं हे येऊ शकतं. ते आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन शोधायचं आहे. वापसा आल्यावरती दुसऱ्या पाण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तर दुसऱ्या पाण्यासोबत आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी, जी की मी सुरुवातीला सांगितलेली होती की आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी ही बनवून ठेवायची आहे आपल्या डाळिंब बागेसाठी. तर दुसऱ्या पाण्यासोबत आपल्याला त्या मायक्रोन्यूट्रिएंट स्लरीचं एकरी दहा लिटरचं ऍप्लिकेशन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. माझी सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे, कुठलंही खत सोडत असताना कमी सोडा, पण प्रत्येक पाण्याला काहीतरी द्या, जेणेकरून थोडं थोडं न्यूट्रिशन हे आपल्या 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 डाळिंब झाडाला आपल्याला देता येणार आहे. समजा जर आपण एकाच वेळेस एका एकराला दहा किलो कुठलंही बावन्न चौतीस असेल, साठ वीस असेल किंवा कुठलंही खत असेल, एकाच वेळेस दहा किलो सोडून दिलं, आता जसं ऊन वाढत जाणार आहे तसं आपलं पाण्याचं अंतर हे कमी होत जाणार आहे. आणि आपण जर समजा दहा किलो खत एकाच वेळेस सोडून दिलेले, जसं आपलं पुढचं पाणी जात जाईल आणि समजा चार दिवसात जर दुसरं पाणी जाणार आहे आपलं, तर या चार दिवसाच्या गॅपमध्ये पूर्ण दहा किलो खत हे झाड नाही घेणार आहे. उदाहरणार्थ दहा किलोपैकी पाच किलो झाडाने घेतलं, पाच किलो जमिनीमध्ये पडू नये, तर ज्यावेळेस पुढचं पाणी जाणार आहे त्या पुढच्या पाण्यामध्ये ते उरलेलं खत लीच आउट होणार आहे. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं दहा किलोच्या ऐवजी तुम्ही पाचच किलो खत द्या, जेवढं की झाडे घेऊ शकतं तेवढं खत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. जास्त खतांचा वापर आपल्याला एकाच वेळेस करायचा नाहीये, ज्याच्याने आपल्या जमिनीचा पीएच पण वाढतोय, ईसी पण वाढतोय, जमिनी क्षारपड क्षारपड होत चाललेले आहेत, जीवाणू कमी होत चाललेले आहे. त्यामुळे आपल्याला थोड्या थोड्या खतांचा वापर करायचा आहे, पण प्रत्येक पाण्याला काही ना काही आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. तर दुसऱ्या पाण्याला आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट स्लरीचं ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. तर मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी कशी बनवायची या संदर्भात मी डिटेलमध्ये मागच्या लाईव्हमध्ये पण बोललेलो आहे. सविस्तर माहितीची पीडीएफ आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये आहे. सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या ॲग्रो किसानच्या युट्यूब चॅनलवरती आहे, तर त्या ठिकाणी जाऊन आपण माहिती घेऊ शकतो. किंवा जर आपल्याला त्या व्हिडिओची लिंक पाहिजे असेल तर मी जे की नंबर दिलेले आपल्या ॲग्रो किसानचे, माझ्या माहितीनुसार सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांकडे ते नंबर ॲग्रो किसानचे सेव्ह असतील, किंवा जे डाळिंब उत्पादक शेतकरी नवीन जॉईन झालेले त्यांच्यासाठी मी नवीन नंबर देतो चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो पंचेचाळीस पाचशे एकोणावीस किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आठशे नव्याण्णव दोनशे अठ्ठेचाळीस. या दोघं नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती आपण मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी असा मेसेज केला तर त्या स्लरीच्या व्हिडिओची लिंक मी आपल्या ॲग्रो किसानच्या टीमला पाठवायला लावतो. किंवा माझा जो काही नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस, त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या नंबरवरती मेसेज करा मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी असा. स्लरी कशी बनवायची या संदर्भातला सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवून देतो. त्या पद्धतीने स्लरी बनवून आपल्याला दुसऱ्या पाण्यासोबत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून या मायक्रोन्यूट्रिएंट स्लरीचं ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या पाण्यासोबत आपल्याला अनार संपदा स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे.
तिसऱ्या पाण्यासोबत आपल्याला अनार संपदा स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे. जर आपल्या डाळिंब बागेमध्ये जर निमॅटोड असेल, निमॅटोडचं प्रमाण हे जास्त असेल तर आपण अनार संपदा स्लरी ही पुढच्या पाण्याला, चौथ्या पाण्याला द्यायची आहे. तिसऱ्या पाण्याला आपल्याला बायर कंपनीचं वेलम प्राईम हे प्रति झाडासाठी एक एम एल जाईल या हिशोबाने आपल्याला वेलम प्राईमचं ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. तिसऱ्या पाण्यापर्यंत बऱ्यापैकी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये पांढरी मुळी ही दिसायला सुरुवात होणार आहे आणि जी नवीन पांढरी मुळी येणार आहे त्या नवीन पांढऱ्या मुळीला कव्हरेज देण्यासाठी त्या पांढऱ्या मुळीवर निमॅटोड होणार नाही यासाठी वेलम प्राईम हे काम करणार आहे पुढचे नव्वद ते शंभर दिवस. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला काही प्रमाणात पांढरी मुळी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये दिसायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला वेलम प्राईमचं ऍप्लिकेशन आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी करायचं आहे. एका झाडासाठी एक मिली जाईल या हिशोबात पाचशे झाडं असेल तर पाचशे मिली वेलम प्राईमचा वापर आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अनार संपदा स्लरीचा वापर करायचा आहे. अनार संपदा स्लरी काय आहे? अनार बऱ्यापैकी जे डाळिंब उत्पादक शेतकरी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आहेत तर त्या सगळ्यांना अनार संपदा स्लरी ही माहिती आहे किंवा जे आपल्या ॲग्रो किसानचे सभासद आहेत तर त्या सर्वांना अनार संपदा स्लरी ही माहिती आहे. जर आपण नवीन असाल, आज पहिल्यांदा लाईव्ह मध्ये जॉईन झालेला असाल तर जे मी नंबर दिले चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो पंचेचाळीस पाचशे एकोणावीस तर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आठशे नव्याण्णव दोनशे अठ्ठेचाळीस किंवा माझा जो नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या तिघा नंबरपैकी कुठल्याही एका नंबरला अनार संपदा स्लरी असा मेसेज करा. त्याचा सुद्धा सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक मी आपल्या ॲग्रो किसानच्या टीमला मी पाठवायला लावतो किंवा त्याच्या माहितीची सविस्तर माहितीची पीडीएफ सुद्धा आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये आहे. आपण अजूनही ॲग्रो किसानचं मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून आपण ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतो आणि त्यामध्ये सविस्तर माहितीची पीडीएफ आपण अनार संपदा स्लरीची आपण बघू शकतो. तर अनार संपदा स्लरीचा वापर केल्यानंतर इथून पुढे प्रत्येक महिन्याने आपल्याला या अनार संपदा स्लरीचा वापर करायचा. अतिशय चांगले रिझल्ट आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतोय की बाग कुठल्याही अवस्थेमध्ये असू द्या, फ्लावरिंग स्टेजमध्ये असू द्या, फळविकास अवस्थेमध्ये असू द्या, हार्वेस्टिंग स्टेजला असू द्या, बागेमध्ये तेलकट डाग असू द्या, बुरशीजन्य डाग असू द्या, त्या नवीन लावलेली डाग बाग असू द्या, आपल्याला प्रत्येक महिन्याला अनार संपदा स्लरीचा वापर आपल्या डाळिंब बागेसाठी आपल्याला करायचा आहे. पाच अन्नद्रव्य, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल आणि कॅल्शियम असेल, तर या पाच अन्नद्रव्यांची नैसर्गिकरित्या उपलब्धता होण्यासाठी आपल्याला या अनार संपदा स्लरीचा आपल्याला फायदा होणार आहे. जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढण्यासाठी फायदा होणार आहे, ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी फायदा होणार आहे, जमिनीचा पीएच कमी करण्यासाठी फायदा होणार आहे, झाड तंदुरुस्त करण्यासाठी फायदा होणार आहे, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी आपल्याला या अनार संपदा स्लरीचा फायदा होणार आहे. आणि अतिशय कमी खर्च आहे, एक साधारणतः तीन एक हजार रुपये खर्च येतो एका एकरासाठी. एक ग्रेड कमी सोडा, पण या अनार संपदा स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि बऱ्याच आता मी आपल्या माझ्या नंबरला सुद्धा काही प्रश्न आले की अनार संपदा स्लरी कुठे भेटेल, किती रुपयाला भेटेल, की अनार संपदा स्लरी हे कुठलंही प्रोडक्ट नाहीये. अनार संपदा स्लरी ही आपल्याला घरच्या घरी बनवायची आहे, जे की सरकीपीठ असेल, पीएसबी केंबी असेल, गुळ असेल, अंडे असेल, बेसनपीठ असेल, सॉइल टॉप असेल, पाणी असेल, हे सगळे साहित्य एकत्र करून घरच्या घरी अनार संपदा स्लरी बनवायची, चार दिवस ठेवायची, पाचव्या दिवशी आपल्याला द्यायची. अशी घरच्या घरी बनवायची. हे कुठलंही प्रोडक्ट नाहीये जे की मार्केटमध्ये भेटेल, ही आपल्याला घरच्या घरी बनवायची आणि अतिशय चांगले रिझल्ट. जेवढे आपले सभासद आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी सभासदांनी वापरलेले आहे, मागच्या पाच सहा महिन्यापासून वापरतायत आणि अतिशय चांगले रिझल्ट आलेले आहेत असं सभासदांनीच फोन करून मला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या अनार संपदा स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या तीन चार ऍप्लिकेशनचं, पहिल्या तीन चार ऍप्लिकेशनचा आपल्याला पाण्या ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे. <coughs> पौर्णिमेच्या वेळेस आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला पॅसिलोमायसिसचा आपल्याला वापर करायचा आहे निमॅटोड नियंत्रणासाठी. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला पौर्णिमा आपल्याला टाळायची नाही. त्यामध्ये आपण एस के बाय एस के बी निमॅटेड नावाने जे प्रोडक्ट मिळतं त्याच्यामध्ये पॅसिलोमायसिस आणि ट्रायकोडर्मा हर्जानियम ह्या दोन स्पेसिस, या दोन जैविक बुरशा त्याच्यामध्ये येतात, ज्या की निमॅटोड नियंत्रणासाठी अतिशय चांगलं काम करतात. त्याचाही आपण दर पौर्णिमेला आपण वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे. ड्रिपच्या नियोजन आपल्याला करायचं आहे. पाण्या पाण्याचं नियोजन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून या खतांचं असेल नियोजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपली डाळिंब बाग ही बऱ्यापैकी गुंज अवस्थेमध्ये जाणार आहे, साधारणतः तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान, पहिलं पाणी दिल्यानंतर तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपलं डाळिंब बाग ही गुंज अवस्थेमध्ये बऱ्यापैकी चांगल्या गुंज अवस्थेमध्ये जाणार आहे. पहिलं पाणी दिल्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी त्यावेळेस आपल्याला अनार समृद्धी स्लरी आपल्याला बनवायची. अनार समृद्धी स्लरी च्या बाबतीत मी सविस्तर मागच्या लाईव्ह मध्ये बोललेलो आहे, ते लाईव्हचा व्हिडिओ आहे, किंवा मी टीमला ॲग्रोकिसानच्या टीमला विनंती करेल की साधारणतः उद्या परवाच्या दरम्यान जो आपला अनार समृद्धी स्लरीचा व्हिडिओ येतो आपल्या युट्यूब चॅनल टाकून सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अनार समृद्धी स्लरी कशी बनवावी याची माहिती सुद्धा आपल्याला भेटेल. त्याची पीडीएफ आपल्या ॲग्रोकिसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन पण आपण बघू शकतो. अनार समृद्धी स्लरी ही प्लांट हिडन हंगर म्हणजे झाडाची जी काही अन्नद्रव्यांची लपलेली भूक असते या तंत्रज्ञानावर आधारित ती आपण संशोधित केलेली आहे. तिचे ट्रायल्स मी आपल्या डाळिंब बागेवरती मागच्या बहारामध्ये घेतलेले आहेत किंवा ज्या डाळिंब बागा ह्या माझ्या अंडर कन्सल्टन्सीमध्ये आहेत त्या बागांवरती घेतलेल्या आहेत. त्यानंतर या बहारामध्ये मी सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्लांट हिडन हंगर म्हणजे झाडाची अन्नद्रव्यांची लपलेली भूक या तंत्रज्ञानावर आधारित अनार समृद्धी स्लरी ही आपल्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी देतोय. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला भेटतील. जर आपण अनार समृद्धी स्लरीचा जर वापर केला तर मला नाही वाटत की पहिल्या पंचावन्न साठ दिवसामध्ये कुठलंही एनपीके युक्त वॉटर सोल्युबल ग्रेड आपल्याला सोडण्याची आवश्यकता भासेल.
त्यामधून सर्व एनपीके आपल्याला जात आहे अनार समृद्धी स्लरीमधून. तर अनार समृद्धी स्लरी एक मी थोडक्यात सांगतो आता. अनार समृद्धी स्लरी बनवण्यासाठी आपल्याला महाधन कंपनीचं जे महाफ्लोरा येतं, तर बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की या फ्लावरिंगच्या स्प्रेच्या ग्रेड आहेत तर आपण ड्रिपने वापरू शकतो, शंभर टक्के आपण वापरू शकतो. तर महाफ्लोरा ज्याच्यामध्ये पाच चाळीस अठ्ठावीस, पाच टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि अठ्ठावीस टक्के पोटॅश, काही ट्रेस एलिमेंट येतात, मायक्रोन्युट्रिएंट बेस येतात, तर ते यामध्ये येतं. तर ते एकरी आपल्याला चार किलो घ्यायचं आहे. मी एका एकराच्या स्लरीचं हे सांगणार आहे. एका एकरासाठी चार किलो घ्यायचं आहे. झिरो एकोणपन्नास बत्तीस जे I C L कंपनीचं आहे, जे आपण स्प्रेसाठी पण वापरतोय फ्लावरिंग अवस्थेमध्ये, तो पंचवीसावा दिवसाचा स्प्रे आपला त्याच्यामध्ये आपण वापरतोय, तर ते सुद्धा चार किलो घ्यायचं आहे. झिरो झिरो पन्नास हे तीन किलो घ्यायचं आहे. P Molybase national chemical industries कंपनीचं प्रोडक्ट आहे पी मॉलिबेस म्हणून, ज्याच्यामध्ये हायली कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म्युलेशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे. हायली कॉन्सन्ट्रेटेड चिलेटेड फॉर्म्युलेशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट आणि मॉलिब्डेनम आहे, म्हणजे झिंक, फेरस, बोरॉन, मॅग्नीज आणि मॉलिब्डेनम हे पाच अन्नद्रव्य त्याच्यामध्ये येतात. तर ते साडेसातशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि सॉइल टॉप हे एक लिटर घ्यायचं आहे, जे की या सर्व अन्नद्रव्यांचं नॅचरली चिलेशन करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. महाफ्लोरा चार किलो, झिरो एकोणपन्नास बत्तीस चार किलो, झिरो झिरो पन्नास तीन किलो, पी मॉलिबेस साडेसातशे ग्रॅम, सातशे पन्नास ग्रॅम, सॉइल टॉप एक लिटर. या पाचही वस्तू आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायच्या आहे एका एकरासाठी. सगळ्यात जो मी क्रम दिलेला आहे तो क्रम कुठला कुठलं खत आपल्याला सर्वात आधी टाकायचं आहे, तर तो क्रम आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आणि काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला सॉइल टॉप पाण्यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः टाकीमध्ये पन्नास लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सॉइल टॉप आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला महाफ्लोरा हे आपल्याला सॉरी ते टाकल्यानंतर आपल्याला पी मॉलिबेस हे जे साडेसातशे ग्रॅम सांगितलं तर ते पी मॉलिबेस आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये ढवळून मिक्स करून आपल्याला टाकीमध्ये टाकायचं आहे. पी मॉलिबेस टाकल्यानंतर महाफ्लोरा व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि ते परत टाकीमध्ये टाकायचं आहे. नंतर झिरो एकोणपन्नास बत्तीस हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून मग ते टाकीमध्ये टाकायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी झिरो झिरो पन्नास हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून टाकीमध्ये टाकून दोनशे लिटरनी टाकी आपल्याला टॉपअप करून घ्यायची आहे. दोनशे लिटरनी टाकी आपल्याला फुल भरून घ्यायची आहे. पाच ते सहा दिवस आपल्याला ठेवायचं आहे द्रावण, रोज सकाळ संध्याकाळ ढवळायचं आहे, टाकी आपल्याला सावलीत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या दोनशे लिटर मधून शंभर लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडायचं आहे. आपली डाळिंब बाग ही गुंज अवस्थेमध्ये आल्यानंतर साधारणतः तीस ते पहिलं पाणी दिल्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी आपल्याला या अनार समृद्धी स्लरीचा शंभर लिटरचं ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर साधारणतः कॅप्सूल अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपली डाळिंब बागी जाणार आहे म्हणजे पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान, पहिलं पाणी दिल्यानंतर पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान आपल्याला हे उरलेलं शंभर लिटरचं अनार समृद्धी स्लरीचं द्रावण हे आपल्याला त्यावेळेस आपल्याला सोडायचं आहे. असे दोन ऍप्लिकेशन आपल्याला अनार समृद्धी स्लरीचे आपल्याला करायचे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये गुंज अवस्थेमध्ये तीस ते चाळीस दिवसांनी पहिलं पाणी दिल्यानंतर आणि दुसरं ऍप्लिकेशन कॅप्सूल अवस्थेमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर पन्नास ते साठ दिवसांनी असं आपल्याला दोन ऍप्लिकेशन आपल्याला करायचे. याच्यातून आपल्याला नायट्रोजन पण थोड्या प्रमाणात जाणार आहे, जो की महाफ्लोरामध्ये पाच टक्के नायट्रोजन तो थोड्या प्रमाणात जाणार आहे, फॉस्फरस जाणार आहे, पोटॅश जाणार आहे आणि काही हायली कॉन्सन्ट्रेटेड किलेटेड फॉर्म्युलेशन मधले आपले मायक्रोन्यूट्रिएंट जाणार आहे. त्याच्यामुळे सगळं अन्न अन्नद्रव्य जाते, सगळं न्यूट्रिशन जाते. त्याच्यामुळे आपल्याला ही अनार समृद्धी स्लरीचा सुद्धा आपल्याला वापर करायचा. डिटेल माहिती आहे आपल्या ॲग्रोकिसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये. व्हिडिओ सुद्धा मी उद्या उद्या संध्याकाळपर्यंत अपलोड करायला लावतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. जर आपल्याला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर तसा मेसेज करा, अनार समृद्धी स्लरी, याची लिंक मी आपल्या ॲग्रोकिसानच्या टीमला मी पाठवेल. साधारणतः अशा पद्धतीने आपल्याला एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन एक साधारणतः पस्तीस चाळीस दिवसापर्यंत आपल्याला करायचं आहे. माझी अपेक्षा असेल अमोल देशमुख सर की आपल्याला सविस्तर असं ड्रिपच्या माध्यमातून कुठली खतं दिली पाहिजे असा आपला प्रश्न होता की आपल्याला समाधानकारक उत्तर हे ॲग्रोकिसानच्या माध्यमातून भेटलं असेल.